नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आता दिवस आला बाप्पांना निरोप द्यायचं. तर बाप्पा निघाले आता त्यांच्या गावाला. तर खूप वाईट पण वाटते, कारण का घरात गणपती येतात तेव्हा खरंच घर भरल्यासारखं वाटतं आणि ज्यावेळेस गणपती जायला निघतात त्यावेळेस खरंच लई वाईट वाटतं. तर आता घर रिकामं होणार आहे, बाप्पा आपले जाणार आहेत गावाला, त्यामुळे. आणि चाललंय यांचं लहान मुलांचं, त्यांना काही कळत नाही, पण हां बाप्पा निघाले एवढं कळायला लागले त्यांना पण. आणि छोटे छोटे आहेत आमच्याकडे, बघू शकता रुद्र, शिवांश आणि आमची सय्या. गणपती बाप्पा म्हणजे आमची इथं विहीर आहे, आमची स्वतःची विहीर असल्यामुळे आम्ही दरवर्षी आमच्या विहिरीतच विसर्जन करतो गणपती. आणि यावर्षी गणपती पण मातीचा वगैरे मिक्स असतो ना मातीचा, त्यातला घेऊन आले ते, त्यामुळे एक बरं पडलं. कारण का प्लास्टरचे असतात ना त्यावेळेस खरंच आजच्या दिवशी गणपती विसर्जन होतात खरं, पण ते दुसऱ्या दिवशी सर्व गणपती जे समुद्रावर आपण बघतो ना न्यूजपेपरमध्ये किंवा स्वतः डोळ्याने, तेव्हा खूप वाईट वाटतं. तर जास्त छोटी मूर्ती असली तरी तेवढीच भक्ती आहे आणि मोठी मूर्ती असली तरी तेवढीच भक्ती आहे. तर जास्तीत जास्त सर्वांनी मातीच्या मूर्ती या भले छोटी असली तरी चालते, श्रद्धा महत्त्वाची आहे. तर चला आता मी निघालो बाप्पांना विसर्जन करायला. आणि आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आमची विहीर वगैरे कुठे आहे. तर आमची स्वतःची विहीर, आमची जमीन आहे, त्यातच आमची स्वतःची विहीर आहे आणि त्यातच दरवर्षी आम्ही गणपती विसर्जन करतो. तर आता निघाले ते पण गणपती घेऊन आणि जवळच आहे, घराच्या मागंच विहीर आहे. प्रत्येक ब्लॉगमध्ये असते, मी दाखवते की आमची विहीर बघा म्हणून, आणि ते पण ब्लॉग आहेतच. खूप वाईट वाटतंय गणपती बाप्पा निरोप घेताना. तर आता निघालोत गणपती विसर्जन करायला. ही जुली आहे आमची, जुली सगळीकडे सोबत असते. माझी पण तब्येत थोडी डाऊन होती, कारण का ते अगरबत्तीचं सुगंध असतं ना, अगरबत्ती आवडते खरी आपल्याला सुगंधित, पण खरंच त्याने त्रास होतं. म्हणजे अगरबत्ती धूप त्याचा मला सुगंधच सहन होत नाही. तर चला आम्ही चाललोत आता इथून. हा रस्ता आहे आमचा विहिरीकडे जाण्याचा, म्हणजे आमची शेती घराच्या मागंच आहे, पण कसं आहे माहिती आहे का, रस्ता ते पाणी वगैरे पाजलेलं असतं आहे हत्ती गवताला, त्यामुळे चिखल आहे, त्यामुळे आम्ही रस्त्यावरून चाललो आता. मागून शॉर्टकट आहे पण इकडून चाललो रस्त्यावरून.
माचीस घेतलंय काय?
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपत बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. अंधार पडला.
नाही चावत, चल. नाही चावत, मी आहे की. गणपत बाप्पा.
चला तर आता आम्ही आलो फायनली आमच्या विहिरीकडे, तर जिथे आपण गणपती विसर्जन करणार आहोत. ही सर्व आमची जमीन आहे. इथे हत्ती गवत होता तो काढला आहे, त्यामुळे जरा मोकळं वाटतंय. आणि इकडं हा छोटा हत्ती गवत आहे आणि आमचं घर पण दिसणार आहे तुम्हाला इथे. कॅमेऱ्यात आलात तर दिसेल, नाही तर नाही. ही आंब्याची पट्टी आहे. इकडे असतात माझ्या ब्लॉग व्हिडिओ वगैरे असतात. तर आता सर्व हत्ती गवत काढलेला आहे, छोटा हत्ती गवत आहे गायींसाठी आमच्या. तर ही विहीर आहे आमची, फुल भरलेली आहे पाण्याने, कारण का आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे विहीर पूर्ण पाण्याने भरलेले असते. ची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
लंबोदर पीतांबर
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मंगलमूर्ती.
मोरया बाप्पा मोरया. ए, तसं नाही बोलायचं. पुढल्या वर्षी लवकर या बोल, लवकर या. थांब जरा.
हातात धर.
हातात दे त्याच्या, नाही टी शर्टमध्ये द्या ना. टी शर्टमध्ये द्या, सांडणार नाही झालं.
ते हातात घे इथं.
हातात सांडणार हो.
धर.
तर आता फायनली बाप्पा विसर्जन केलेत आम्ही. आणि मातीची मूर्ती असल्यामुळे लगेच मूर्ती खालीसुद्धा गेली पाण्यात. तर जास्तीत जास्त तुम्ही पण मातीची मूर्ती आणत जावा सर्वांनी. तर चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.